घाटंजी तालुक्यातील श्री गजानन महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोळी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री वामनराव राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना विविध शैक्षणिक साहित्य वाटप. घाटंजी तालुक्यातील श्री गजानन महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोळीबू या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री वामनराव राठोड यांचा वाढदिवस शाळेत मुलांना विविध शैक्षणिक साहित्य वाटप करून खाऊ वाटून साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक श्री एम.जे. पटेल यांच्या हस्ते शाळेतील मुला मुलींना विविध शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यात register, sketch pen, pencil, pen, खरडा इत्यादी साहित्य आणि शेवटी खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक PD. Rathod, J.S. Bharare, H.S. Chavan, T.M. Jadhav, A.V. Jadhav, P.B. Sarak, Umesh Chavan, Vinod Chavan व सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. indianews28 Yavatmal जिल्हा प्रतिनिधी नितीन पवार.